शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या पुढाकारातून अंबाबाई देवीसाठी सोन्याचा मुलामा असलेली प्रभावळ देण्यात आली. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते ही प्रभावळ देवस्थान समितीकडे सुपूर्द करण्यात आली. पंचेचाळीस तोळे वजनाचं सोनं यासाठी वापरण्यात आलं असून त्याची किंमत पस्तीस लाख रुपये इतकी आहे. तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवापासून ही प्रभावळ वापरात येणार आहे. श्री अंबाबाई देवीवरील श्रद्धेपोटी भाविकांकडून रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले जातात. खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या वतीनं यापूर्वीच देवीला सुवर्ण पालखी अर्पण करण्यात आली आहे. त्यानंतर देवीची सुवर्ण प्रभावळ घडवण्याचा संकल्प करण्यात आला होता. आज हा संकल्प पूर्ण झाला. ऐंशी वर्षापूर्वीच्या देवीच्या चांदीच्या प्रभावळीवर ट्रस्टच्या वतीनं सोन्याचा मुलामा देण्यात आला. त्यासाठी चोवीस कॅरेटचं चारशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पंचेचाळीस तोळं सोनं वापरण्यात आलंय. चांदीच्या प्रभावळीला सोन्याचा मुलामा देण्याची कामगिरी गणेश चव्हाण आणि कारागिरांनी पूर्ण केली आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला आज सायंकाळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते आणि महेंद्र ज्वेलर्सचे संचालक भरत ओसवाल यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत ही सुवर्ण प्रभावळ देवस्थान समितीकडे सुपूर्द करण्यात आली. देवस्थान समितीच्या वतीनं सचिव शिवराज नाईकवाडे यांनी या प्रभावळीचा स्वीकार केला. नवरात्र उत्सवात देवीसाठीही सेवा करण्याचं भाग्य मिळालंय अशी प्रतिक्रिया सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली.
सगळ्यात पहिलं कोल्हापूरकरांना आणि अम, सर्व भाविकांना येणाऱ्या या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ट्रस्ट, खासदार dhananjay mahadik साहेब यांच्या अध्यक्षतेखाली अ, आम्ही सा दोन हजार सतरा साली सुवर्ण पालखी अ, म- अर्पण केलेली देवीला आणि आज अ, ह्या नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला आपण अ, जी प्रभावळ आहे त्याला जवळजवळ चारशे चारशे पन्नास ग्रॅम सोनंचा मुलामा देऊन ही प्रभावळ आज देवस्थान समितीकडं सुपूर्द करतोय. अ, ट्रस्टच्या माध्यमातनं महालक्ष्मी चरणी एवढं चांगलं काम होतं आहे. भक्तांचे किंवा आमच्या सगळ्यांच्या भावना अ, आणि अ, आई महालक्ष्मीचा कृपाआशीर्वादाने आम्ही हे करू शकतोय, हे ह्याचा नक्की आनंद आहे.
गोरखनाथ चिंचवडे, अजित जाधव, नारायण बुधले, वसंत पंदरकर यांच्यासह काही देणगीदारांनी या सुवर्ण प्रभावळीसाठी सोनं दिलंय. त्यांचाही सत्कार सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. श्री अंबाबाई देवीसाठी सुवर्ण पालखी ट्रस्टच्या वतीनं काम करण्याची संधी मिळणं हेच भाग्याचं आहे असं सांगून भरत ओसवाल यांनी सुवर्ण प्रभावळबद्दल माहिती दिली.
ही जी प्रभावळ आहे ना, ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीची चांदीची प्रभावळ आहे. आम्ही ज्यावेळी सुवर्ण पालखी केली त्यावेळी साहेबांचं असं होतं की बाबा पालखी सोन्याची केली आहे तर पाठीमागची प्रभावळ पण सोन्याची असावी. या निमित्तानं आम्ही चार वर्षापूर्वी एकदा शंभर ग्रॅम सोनं लावलेलं, त्याच्यानंतर दीडशे ग्रॅम एकदा लावलं. मात्र ते कमी सोनं लावल्या कारणानं आतल्या साईडला जे सफोकेशन होतं आहे त्यामुळं त्याचं पाणी कमी होत होतं. मग ह्या वर्षी एक दहा ते बारा भक्तांच्याकडे आम्ही फक्त असा निरोप दिला की आपण जास्तीत जास्त सोनं लावलं तर पाच ते दहा वर्षापर्यंतची गॅरंटी ती लोकं देतात. मग ते साऊथून इथं खास माणसं आलेली होती, सात लोकांची टीम होती. आमचे गणेश चव्हाण म्हणून जे सोन्याची पालखी केलेली त्यांनी त्यांच्या देखरेखीखाली हे कमीत कमी सात दिवस काम चाललं.
गुरुवारपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवात सोन्याचा मुलामा दिलेली ही प्रभावळ वापरण्यात येईल असं शिवराज नाईकवाडे यांनी स्पष्ट केलं. या सुवर्ण प्रभावळीमुळे देवीचं रूप आता अधिक विलोभनीय होणार आहे. यावेळी महेंद्र इनामदार, जितेंद्र पाटील, अवनी सेठ, रामाराव, महादेव दिंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.